अगदी काठोकाठ फुललेला, त्याचप्रमाणे खूप खरपूस असा आलू पराठा कसा करायचा ते आज आपण बघणार आहोत. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Chav या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आलू पराठा करताना परफेक्ट सारण कसं तयार करायचं, त्याचप्रमाणे पराठा लाटताना आतलं सारण बाहेर निघणार नाही यासाठी काय काळजी घ्यायची ती अगदी सविस्तर माहिती आपण व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. चला तर रेसिपी सुरू करूया. सगळ्यात अगोदर आपण सारणासाठी बटाटे उकडून घेणार आहोत. इथे मी पाच बटाटे घेतलेले आहेत. आपण कुकरमध्ये थोडं पाणी घालून घेऊया. बटाटे आपण डायरेक्ट पाण्यात न उकडता दुसऱ्या भांड्यात काढून घेऊन ते भांडं कुकरमध्ये ठेवायचं आहे आणि ह्या भांड्यात जराही पाणी घालायचं नाहीये. यामुळे बटाटे खूप पाणी शोषून घेत नाही आणि परिणामी सारण हे छान कोरडं होतं. आता आपण कुकरच्या तीन शिट्ट्या घेणार आहोत. गॅस मिडियमच ठेवणार आहोत. इथे आपण एका बाउलमध्ये या वाटीने तीन वाटी गव्हाचं पीठ घेणार आहोत. इथे मी तीन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता पराठा हा खरपूस येण्यासाठी आपण त्यात दोन चमचे बेसन पीठ घालून घेऊया. बेसन पीठ घातल्याने पराठ्याला छान खरपूसपणा येतो. आता आपण यात चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि पराठा हा छान मऊसूत होण्यासाठी त्याला आपण तेलाचं मोहन देऊन घेणार आहोत. इथे मी दीड पळी तेलाचं मोहन देऊन घेते. आता हे दिलेलं मोहन आपण संपूर्ण पिठाला छान लावून घेणार आहोत, जेणेकरून पराठा छान खुसखुशीत असा होईल. आता आपण यात थोडं थोडं साधं पाणी घालून छान पीठ मळून घेऊया. कणिक मळताना खूप घट्ट कणिक मळायची नाहीये, नाहीतर मग सारण पसरत नाही. आता आपलं कणिक मळून झालेलं आहे. आता आपण याला तेलाचा थोडासा हात लावून घेणार आहोत आणि पुन्हा एकदा त्याला हलकसं मळून घेऊन दहा ते पंधरा मिनिटांसाठी ठेवून देणार आहोत, जेणेकरून ते अगदी छान मुरलं जाईल. आता आपण याला झाकून ठेवून सारणाची तयारी करून घेऊयात. इथे बटाटे उकडून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता अगदी छान बटाटे उकडले गेले आहेत. आता आपण त्याला किसणीने किसून घेणार आहोत, जेणेकरून त्यात मोठे तुकडे राहू नयेत. आता आपण या सारणामध्ये एक चमचा वाटलेली हिरवी मिरची घालून घेणार आहोत, एक चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद घालून घेणार आहोत, अर्धा चमचा बडीशोपची जाडसर भरड वाटून घेतलेली आहे ती घातली आहे, एक चमचा धणे पावडर घातलेली आहे, अगदी चिमूटभर हिंग आणि आता आपण यात मीठ घालून घेणार आहोत. थोडं साधं मीठ घालूयात आणि थोडं आपण इथे काळं मीठ घालणार आहोत, याने चव अगदी छान लागते. आणि कोथिंबीर घालून घेणार आहोत. तुम्ही तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता हे सगळं मिश्रण आपण छान एकजीव करून घेऊयात.
इथे सगळं मिश्रण छान एकजीव झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण या सारणाचे लहान आकाराचे गोळे करून घेणार आहोत. त्यामुळे पराठे अगदी भरभर लाटले जातात आणि पुन्हा पुन्हा सारणामध्ये हात भरवावा लागत नाही. तुम्ही बघू शकता सारण अगदी छान झालेलं आहे, कुठेही ओलसर नाहीये. बटाटा शिजवताना योग्य ती काळजी घेतली की सारण अगदी छान होतं, जराही ते ओलसर होत नाही आणि पराठाही अगदी छान लाटला जातो. आता आपण सगळ्या सारणाचे असेच गोळे करून घेणार आहोत. इथे पाच बटाटे घेतले होते, त्याचे बरोबर बारा गोळे तयार झालेले आहेत. आता आपण कणिक बघूयात. कणिक आपली अगदी छान मुरली गेली आहे. पुन्हा एकदा आपण त्याला छान मसळून घेऊया आणि त्याचेही आपण छोट्या छोट्या आकाराचे गोळे करून घेऊयात. आपण सारण आणि पिठाचा गोळा थोड्या सारख्याच आकाराचा ठेवणार आहोत. आता इथे मी चार गोळे करून घेतलेले आहेत, ते आपण झाकून ठेवून देऊयात. आता सुरुवातीला पिठाचा एक गोळा घेऊन त्याला हलकसं पीठ लावून घेऊया आणि अगदी थोडंसं त्याला आपण लाटून घेणार आहोत, जेणेकरून ते सारखं लाटलं जाईल. आता आपण यात सारण भरून घेणार आहोत. तर आपण इथे सारणाचा एक गोळा घेतलेला आहे आणि आता बघा आपण अंगठ्याने हलकसं सारण आत दाबत जायचंय आणि बाकीच्या बोटांनी कणिक वर घेत जायची आहे आणि हळूहळू कणिक वर घेत जाऊन सारण आत दाबून घ्यायचंय. सारण भरतानाच छान सारण भरलं गेलं की पराठा अजिबात फुटत नाही. तुम्ही बघू शकता साऱ्या काठांचं कणिक एकवटून आपण हलकसं बाजूलाच त्याला प्रेस करून घेणार आहोत. थोडी लागलेली कोथिंबीर मी काढून घेते. तुम्ही बघू शकता अगदी छान सारण भरून झालेलं आहे. आपण त्याला आता हलकंच पिठात बुडवून घेऊया आणि त्याला तुम्हाला हवं असल्यास तुम्ही या पद्धतीने करू शकता, जेणेकरून सारण छान काठापर्यंत भरलं जाईल किंवा अगदी हाताने हळूवार प्रेस केलं तरीही चालेल. आणि पराठा लाटताना तो अगदी हलक्या हाताने लाटा. पराठा लाटताना खूप चपातीसारखाही बारीक लाटू नका, थोडा मध्यम जाडीचा पराठा लाटा. तुम्हाला हवं तसं तुम्ही पीठ लावून हळूवार त्याला लाटून घ्या. तुम्ही बघू शकता सारण कुठेही बाहेर निघत नाहीये. मी इथे थोडा पातळसरच पराठा लाटून घेणार आहे, तरीही सारण कुठेही बाहेर निघालेलं नाहीये आणि अगदी काठापर्यंत सारण छान पसरलं गेलंय. सुरुवातीला तुम्ही अगदी लहान लहान पराठे करून बघितले तरीही चालेल. आता तुम्ही बघू शकता आता आपण याला तव्यावर भाजून घेऊया. तवा छान तापलेला आहे. आता आपण पराठा तव्यावर घालून घेऊया आणि आता गॅसची फ्लेम मात्र मुळीच स्लो करायची नाहीये. पराठा हा आपल्याला हाय फ्लेमवरच भाजून घ्यायचा आहे. पराठा असू दे किंवा चपाती असू देत, ही हाय फ्लेमवरच भाजली गेली पाहिजे. सगळ्या गोष्टींचा ताळमेळ नीट बसला ना की रेसिपी अगदी छान येते.
आता आपण हलकंसं त्याला फिरवून घेतलेला आहे आणि पराठ्याचा कलर हलकासा बदललेला आहे. आता आपण त्याला पलटवून घेऊया. मी ते हाताने पलटवून घेते, तुम्ही हवंच तर उलथण्याने सुद्धा पलटवून घेऊ शकता. पराठा हा तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी करू शकता, तसेच नाश्त्यासाठीही हा अगदी उत्तम पर्याय आहे, तसेच हेल्दी पर्याय आहे आणि मुलांनाही खूप आवडतो. तर नक्कीच पराठ्याची रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्ही बघू शकता हळूहळू पराठा अगदी छान फुलतोय. त्याला हलकंसं आपण उलथण्याने प्रेस करूया, खूप जोरात नाही, अगदी हलकं त्याला प्रेस करून घेऊयात. तुम्ही बघू शकता अगदी छान फुलतोय. आता छान फुलला गेला की आपण त्याला पलटी करून घेऊयात. अगदी अलगद पलटवून घ्या. तुम्ही बघू शकता किती सुंदर पराठा भाजला गेलेला आहे आणि अगदी टम्म असा फुगलेला आहे. आता आपण गॅसची फ्लेम ही स्लो करायची आहे. तेल लावताना गॅसची फ्लेम हाय नको आहे. आता सगळ्या पराठ्याला संपूर्ण बाजूने तेल लावून घेऊया. तुम्ही तेलाऐवजी तूप वापरलं तरीही चालेल, पण गॅसची फ्लेम मात्र आपल्याला आता स्लो करून घ्यायची आहे, नाहीतर तेलामुळे पराठा लगेच करपतो. आता पुन्हा आपण त्याला पलटवून घेतलेला आहे आणि आता दुसऱ्या बाजूने देखील आपण छान त्याला तेल लावून घेऊयात. पराठा इतका छान फुलला आहे की त्याला जबरदस्तीने त्याची वाफ काढून घ्यावी लागते, कारण तेल लावायला थोडं जड जातंय. आता पुन्हा हलकसं आपण त्याला पलटवून घेतलेलं आहे आणि अगदी अजून थोडा वेळ आपण त्याला भाजून घेणार आहोत, अगदी अर्ध्या मिनिटापेक्षाही कमी. आणि त्याला आता फोल्ड करून घेऊयात. तुम्ही बघू शकता अगदी छान गोल्डन ब्राऊन असा गरमागरम पराठा भाजला गेलेला आहे. मुलं अगदी आवडीने खातात आणि त्यातलं सारणही खूप टेस्टी झालेलं आहे. आता आपण अजून एक पराठा लाटून बघूयात. इथे पिठाचा गोळा आणि सारणाचा गोळा अगदी सारख्या मापाचे आहेत, पण सारण नीट भरलं गेलं ना की जराही पराठा लाटताना फाटत नाही आणि त्यातलं सारण बाहेर येत नाही. सरावाने ही गोष्ट नक्कीच छान जमते. तुम्ही बघू शकता हलकसं अंगठ्याने प्रेस करून साईडची कणिक आपल्याला वर घेत यायचंय आणि सगळे काठ एकवटून त्याला संपूर्ण बंद करून साईडलाच आपण त्याला फोल्ड करून घेणार आहोत. आता पुन्हा आपण त्याला छान पिठामध्ये बुडवून घेऊयात आणि लाटताना त्याला खूप हलक्या हाताने लाटा.
तुम्ही बघू शकता अगदी काठापर्यंत सारण याचं जातं आणि अगदी हलक्या हाताने छान सगळ्या बाजूने सारखं त्याला लाटून घ्या. सरावाने आपल्याला सगळ्याच गोष्टी अगदी छान आणि सहज जमतात, त्यामुळे सराव हा अगदी आवश्यक आहे. पराठा लाटताना त्याचे काठ कुठेही जाड ठेवू नका, ते बारीकच लाटून घ्या, नाहीतर पराठा खाताना पराठा आतून बारीक आणि काठाजवळ जाड तो दिसायलाही छान दिसत नाही आणि खातानाही तो चांगला लागत नाही. आता पराठा लाटून झालेला आहे. आता आपण त्याला देखील भाजून घेणार आहोत. गॅसची फ्लेम आपल्याला पुन्हा हाय करून घ्यायची आहे आणि अगदी वरचा कलर थोडा बदलला की आपण त्याला पलटवून घेणार आहोत. आता आपण पराठ्याला पलटवून घेऊयात. गॅसची फ्लेम अजून देखील आपल्याला हायच ठेवायची आहे, कुठेही लो करायची नाही. जर गॅसची फ्लेम खूप लो असली की पराठा कितीही छान लाटला गेला तरीही तो फुलत नाही. पराठा फुलण्यासाठी किंवा चपाती फुलण्यासाठीही गॅसची फ्लेम ही हाय असणं अगदीच गरजेचं आहे. आता आपला पराठा हळूहळू फुलायला लागलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता पराठा छान फुलला की आपण त्यांना पुन्हा पलटवून घेऊया. तुम्ही बघू शकता मागच्या बाजूने देखील अगदी छान खरपूस असा भाजला गेलेला आहे. जबरदस्तीने त्याची वाफ काढून घ्यावी लागते. आता गॅसची फ्लेम स्लो करूनच तेल लावा, नाहीतर मग पराठा हा करपतो. तर आपण याला तेल लावून घेऊयात आणि सुलट बाजूने देखील तेल लावून घेऊयात आणि आपण त्याला आता फोल्ड करून घेऊयात. तुम्ही बघू शकता अगदी छान खरपूस असा पराठा भाजला गेलेला आहे आणि भाजताना देखील तो कुठेही फुटलेला नाहीये. आता आपण हा पराठा देखील काढून घेऊयात. तर तयार आहेत आपले बटाट्याचे पराठे म्हणजेच आलू पराठे. आता आपण बघूयात यात सारण कसं पसरलंय. तर तुम्ही बघू शकता अगदी काठापर्यंत आणि दोन्ही साईडला सारखंच सारण पसरलं गेलेलं आहे. पराठा किती पातळ आहे तरी सुद्धा सारण अगदी छान पसरलं गेलेलं आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी कशी झाली हे कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अशा छान छान रेसिपीज सोप्या पद्धतीने शिकण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.